आज मला चायनीज नूडल्स खायची इच्छा होती, पण बऱ्याचदा असं वाटतं की बाहेरून ते अनहेल्दी किंवा मैद्याचे नूडल्स आणण्यापेक्षा घरच्या घरी आज मी इथे सोप्या पद्धतीने हेल्दी पद्धतीचे नूडल्स बनवते. माझ्याकडे कणिक शिल्लक होती, तर आज मी इथे कणकेचे नूडल्स बनवणार आहे. एकदा बनवून बघा, अजिबात ओळखत नाही की हा आपण कणकेपासून नूडल्स बनवलेले आहेत. इथे माझ्याकडे शेवगं आहे, याला मी जी नूडल्सची किंवा शेवची जी जाळी असते की चकती असते ती मी इथे वापरली आहे मोठ्या साईजची. यामध्ये ही कणिक घालून घ्यायची आहे. नॉर्मल नेहमी चपातीसाठी जशी कणिक मळतो अगदी तशीच मळली आहे. मीठ घालून मळायची आहे, म्हणजे त्या नूडल्सला पण एक मिठाची थोडीशी चव येते आणि जास्ती घट्ट मळायची नाही. आता याला मी वरचं झाकण लावून घेते. एका बाजूला पॅनमध्ये मी पाणी गरम व्हायला ठेवलं आहे. पाणी उकळल्यानंतर त्यामध्ये याचे आपल्याला नूडल्स बनवून घ्यायचे आहेत. याचं झाकण मी व्यवस्थित लावून घेतलं आहे. या पद्धतीने हे नूडल्स बनवायचे आहेत. याला मी नूडल्सला थोडेसे मोठे होल असलेली जाळी चकती लावली आहे, पण तुम्ही छोट्या साईजची पण लावू शकता. बऱ्याचदा छोट्या साईजची लावल्यानंतर नूडल्स हे बनवायला थोडासा त्रास होतो, त्यामुळे हे मी मोठ्या साईजची बनवली आहे. अशा पद्धतीने यामध्ये नूडल्स सोडून घ्यायचे आहेत. गॅसची हीट मोठीच ठेवायची, म्हणजे हे नूडल्स आहेत ते एकमेकाला चिकटत नाही, छान वेगळे सुट्टे होतात. अशा पद्धतीने कात्रीने देखील तुम्ही ते कट करून घेऊ शकता. गॅसची हीट मोठीच ठेवायची आहे आणि हे नूडल्स बनवून झाल्यानंतर चमच्याने आपल्याला हे थोडेसे सेपरेट करून घ्यायचे आहेत. हे अजिबात आपल्याला ओव्हर कुक करायचे नाही. हे जर जास्ती शिजले तर एकमेकाला चिकटतात आणि फुटतात, त्याची चव अजिबात चांगली लागत नाही. हे फुटल्यानंतर तीन ते चार मिनिटे फक्त हाय हीटवरती शिजवून घ्यायचं. कणकेचा पहिला कलर आणि शिजल्यानंतरचा कलर थोडासा बदलतो. आता हे मी एक चेक करून बघितलं, एकदम व्यवस्थित असं शिजलंय, खूप जास्तही नाही शिजलेलं आणि कच्चंही नाही. आता हे मी एका चाळणीमध्ये काढून घेतलंय. आता याच्यावरती एकदम थंड फ्रीजमधलं पाणी घालायचं आहे, म्हणजे हे जे नूडल्स आहेत ते अजून जास्त शिजत नाहीत. चाळणीवरती काढल्यामुळे यातलं पाणी देखील निघून जाईल. हे निथळतं, यातलं पाणी निघून जाण्यासाठी थोडा वेळ मी बाजूला ठेवते. तोपर्यंत याच्यासाठी लागणाऱ्या भाज्या कट करून घ्यायच्या आहेत. ज्या भाज्या तुम्हाला आवडतात त्या भाज्या तुम्ही यामध्ये घालू शकता, पण कांदा आणि ढोबळी मिरची यामध्ये आवर्जून घाला. ढोबळी मिरचीशिवाय कुठलंही चायनीज पूर्ण होत नाही आणि त्याला ती छान अशी चव पण येत नाही. एक कांदा लांब लांब कट करून घेतला आहे मी, ढोबळी मिरची लांब अशी कट करून घेते मी आणि एक गाजर माझ्याकडे छोटंसं होतं ते मी घेतलेलं आहे. कोबी असेल तर कोबी तुम्ही यामध्ये वापरू शकता किंवा कांद्याची पात वापरू शकता.
पण ढोबळी मिरची यामध्ये असायलाच पाहिजे. पॅनमध्ये मी दोन चमचे तेल घालते. तेल गरम झालं की त्यामध्ये बारीक कट केलेलं आलं, बारीक कट केलेलं लसूण घालायचं आहे अर्धा अर्धा चमचा. कट करायचा नसेल तर किसून पण तुम्ही यामध्ये घालू शकता, पण यामध्ये पेस्ट वापरू नका. आता यामध्ये सगळ्या भाज्या मी घालते. भाज्या पण आपल्याला यामध्ये खूप जास्त शिजवायच्या नाही, सॉफ्ट नाही झाल्या पाहिजे. त्या भाज्यांच्या मधला जो क्रंच आहे तो तसाच राहिला पाहिजे. हाय हीटवरती भाज्या परतून घेतल्यानंतर यामध्ये पाणी निथळलेले हे नूडल्स घालून घ्यायचे. इथे आपण पाहताय छान मोकळ्या मोकळ्या अशा नूडल्स झालेले आहेत. यामध्ये आवडीनुसार सॉसेस घालायचे आहेत. ग्रीन चिली सॉस घातला आहे मी, सोया सॉस अगदी छोटा अर्धा चमचा घालायचा आहे आणि शेजवान सॉस मी यामध्ये घातला आहे. टोमॅटो केचप मी यामध्ये वापरत नाही आहे. शेजवान सॉस घातला आहे. एक चमचा व्हिनेगर घालायचा आहे. शेजवान सॉसऐवजी तुम्ही इथे टोमॅटो केचप पण वापरू शकता. अगदी थोडंसं मीठ घातलं आहे, कारण भाज्यांच्यासाठी मीठ घालायचं आहे, सॉसेसमध्ये मीठ असतं आणि नूडल्स बनवताना जी आपण कणिक वापरली त्या कणकेमध्ये देखील मीठ होतं. अर्धा चमचा मी काळी मिरे पूड घातली आहे. हे सगळं आता हाय हीटवरती आपल्याला परतून घ्यायचं आहे. खूप जास्त नाही, फक्त एखाद मिनिट हे सॉसेस मिक्स होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. जास्त परतलं तर हे पॅनला चिकटतं आणि हे नूडल्स चिकट असे होतात, मोकळे राहत नाहीत. मस्त अप्रतिम चवीचे हे गव्हाच्या पिठाचे कणकेचे नूडल्स तयार झालेत. कोणालाही खायला द्या, अजिबात ओळखत नाही की हे कणकेपासून बनवलेत. मस्त जबरदस्त आणि पौष्टिक असा हा आपला चायनीज बेत तयार आहे. कसा वाटला तुम्हाला हा आजचा बेत मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही पण बनवून बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. परत भेटू एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.